हो ना? वेळ वाढवून घेतला ना, असं म्हणलं की वेळ वाढवून भेटतो. धरणेकरी प्रकरण, धरणेकरी प्रकरणामध्ये एक ब्राह्मण देवता ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून भगवान श्री ज्ञानोबारायांच्या चरणापाशी आळंदीला अनुष्ठानाला बसला. अनुष्ठानाला बसला 42 दिवस. ज्ञानोबारायांनी स्वप्नामध्ये येऊन सांगितलं, अरे इथं नाही म्हणे सध्या, इथलं कोर्ट बंद आहे म्हणे, देहूला जा म्हणे. तो ब्राह्मण तिथून देहूला आला. जगद्गुरु तुकोबारायांच्या घराचा पत्ता शोधत शोधत तुकोबारायांकडे आला. तुकोबारायांकडे आल्यानंतर तुकोबारायांच्या चरणावर मस्तक ठेवलं. तुकोबारायांची काय अवस्था होती? माझी मज झाली अनावर वाचा. सतत नामस्मरण चालू भगवंताचं. ते नामस्मरण, ते ध्यान त्या ब्राह्मणाने बघितलं आणि तिने विचार केला की ज्ञानोबारायांनी मला खरंच कोणाच्या तरी चांगल्या जवळ पाठवलं. महाराजांच्या चरणावर नमस्कार केला. महाराजांनी विचारलं की बाबा ब्राह्मण दिसताय, कुठून आला, काय आहे? त्यांनी सगळा प्रसंग सांगितला. महाराज, ज्ञानोबारायांच्या नगरीमध्ये ज्ञानोबारायांच्या चरणाशी अनुष्ठान करत होतो, मला ज्ञान प्राप्त व्हावं म्हणून ज्ञानोबारायांनी मला स्वप्न दृष्टांत देऊन तुमच्याकडे पाठवलं. ज्ञानोबारायांनी स्वप्न दृष्टांत दिला आणि तुमच्याकडे पाठवलं. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, ज्ञानोबाराय चांगली माझी सेवा चालली, चांगलं भजन चांगलंय चाललंय, तुम्ही का उपाधी वाढवली माझ्या मागं? तुका म्हणे उपाधी का वाढविली कृपानिधी. महाराजांनी त्या ब्राह्मणाला 11 अभंग लिहून दिले. ते 11 अभंग जे अभंग आहेत त्या अभंगामध्ये ज्ञानोबारायांचं वर्णन करणारा हा एक अभंग आहे. विठ्ठल. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये भगवान श्री ज्ञानोबारायांचं वस्तुनिष्ठ वर्णन करतात. वर्णनाचे दोन प्रकार आहेत, एक वस्तुनिष्ठ वर्णन आणि एक भावनिष्ठ वर्णन. कशाचे प्रकार म्हणतो मी? वर्णाचे नाही, वर्णनाचे. कीर्तन चालू आहे मराठवाड्यात आणि मराठवाड्यातल्या सप्त्यामधलं कीर्तन लक्षात राहील का नाही माहित नाही, पण कीर्तना दिवशीचं वर्ण मात्र लक्षात राहील. इतकं मराठवाड्यातल्या लोकांना वर्ण प्रिय. बरं, आता वर्णाचा विषय म्हणलं, वर्णाचे किती प्रकार आहे? आमच्या लहानपणी ज्यावेळेस आमच्याकडे सप्ते व्हायचे, वार्षिक सप्ते वगैरे, तर त्या सप्ताहामध्ये जे तुरीचं वरण केलेलं असायचं, बक्षीस ठेवायला लागायचं की ह्याच्यात जर कधी कोणी तुरीचा डाळ शोधून दिली तर त्याला बक्षीस. असं वरण असायचं. महाराज वारकऱ्यांना आता फार चांगले दिवस आले महाराज, इतकं घट्ट वरण येतं. एका ठिकाणी वाचलं होतं आंधळ वरण आणि डोळस वरण. आंधळ वरण म्हणजे जिथं वाढलं तिथंच बसतं, आणि डोळस वरण जिथं रस्ता तिकडं पळत सुटतं. आता वरण आपल्या कीर्तनाचा विषय नाहीये. तुरीचा असेल, मुगाचा असेल, उडदाचा असेल, वरण आपल्या कीर्तनाचा विषय नाही. पण वर्णाचा विषय काढल्यानंतर तुम्हाला केलेलं वरण लक्षात राहील म्हणून न्यायशास्त्रामध्ये एक शाखाचंद्र न्याय म्हणून आले. तो असं सांगतो की एका गोष्टीची अनुभूती करून देण्यासाठी दुसऱ्या गोष्टीचा आधार घ्यावा लागतो. शाखाचंद्र न्याय. तो शाखाचंद्र न्याय असं सांगतो की एखाद्या माणसाला चंद्र दाखवायचा आहे, द्वितीयेचा चंद्र. द्वितीयेचा चंद्र म्हणजे द्वितीयेच्या चंद्राचं दर्शन घेतल्यानंतर भगवान शंकराच्या दर्शनाचं पुण्य मिळतं. पण द्वितीयेचा चंद्र प्रत्येकालाच दिसल असं नाही बरं, तो फार कमी लोकांना दिसतो. बरं, ज्याला दिसला त्याला दुसऱ्याला जर दाखवायचं ठरवलं तर त्याला काहीतरी आधार घ्यावा लागतो. आधार काय घ्यावा लागतो? ते समोर लिंबाचं झाड दिसतंय किंवा ते समोर आंब्याचं झाड दिसतंय, त्या झाडावरची अमुक अमुक फांदी आहे, त्या फांदीच्या उजवीकडं डावीकडं बघ, तुला चंद्र. त्याला म्हणते शाखा चंद्र न्याय. मी तुम्हाला वर्णाचे प्रकार का सांगितले, तर तुम्हाला वर्णनाचे प्रकार लक्षात राहावे म्हणून सांगितले. विठ्ठल. अजून सांगतो, काही एका मित्राच्या घरी काहीतरी आपलं कार्यक्रम असतो. कार्यक्रमानिमित्त सगळेजण मित्र जेवायला जातात. मग जेवायला गेल्यानंतर पंगत बसती. आता त्यातला एक जण असतो, तो फार म्हणजे फार गुलाबजामुन प्रेमी असतो. त्याच्या वाटीमध्ये दोन गुलाबजामुन वाढलेले असतात. पंक्तीची पहिली कुंडली कोरडे झाली की ते दोन गुलाबजामुन उचलून तोंडात. बरं, आता दोन गुलाबजामुन खाल्ल्यानंतर त्याचं पोट भरल का? आवडणारा पदार्थ आहे, अजून पाहिजे. बरं, वाडा म्हणायची सोय नाही. मित्राच्या घरचे सगळे समोर बसलेले, वाडा म्हणावं कसं? त्याने युक्ती केली महाराज.
त्याने सांगितलं, मी काल दुपारच्या वेळेस सप्ताहातलं कीर्तन झालं आणि मी शेतात गेलो म्हणजे, आणि शेतामध्ये गेल्यानंतर मक्कातून, उसातून, पिकातून फिरत फिरत असताना मला एक भला मोठा साप दिसला. मला तो साप इतका मोठा होता की इथून सगळ्यांना पाठव, इथून गुलाबजामुनच्या टोपल्यापर्यंत. असं म्हणल्यानंतर त्यांना लक्षात आलं की ह्याला गुलाबजामुन पाहिजे म्हणून हा साप तितका लांब आहे. शाखाचंद्र न्याय हाच आहे, सांगायचे गुलाबजामुन, सांगायचे गुलाबजामुन, पण आधार सापाचा घेतला. तसं आहे, सांगायचं ज्ञानोबरांचं वर्णन आणि ते तुमच्या लक्षात काय आहे. वर्णनाच्या बाबतीमध्ये आज इतकं अवघड झालंय. कीर्तनकाराला वर्णन फार चांगलं जमलं पाहिजे महाराज. म्हणजे थोडी माफी मागून बोलतो, कीर्तनकाराला कीर्तन जमलं नाही तर चालतं, पण कीर्तनकाराला सगळ्यात पहिले वर्णन करायला जमलं पाहिजे. सध्याची परिस्थिती. आणि मग हे ज्ञानोबरांचं वर्णन तुमच्या लक्षात राहावं, उगाच तुम्ही वर्णाच्या मागे पडू नये म्हणून हा शाखा चंद्रन्याय जो आहे तो मांडला. विठाला. ज्ञानोबरायांचं वर्णन बरेचशा संतांनी करून ठेवलं. ज्ञानोबरायांचं वर्णन ज्ञानोबाराय झाल्यानंतरच्या संतांनी वर्णन केले, ज्ञानोबाराय असतानाच्या संतांनी वर्णन केलेलं आहे. पण जगद्गुरु तुकोबारायांनी ज्ञानोबरायांचं वर्णन केलं, तो अभंग आज का घेतला? साधारण असा आहे, ज्ञानोबारायांचा जन्मकाळ असेल, ज्ञानोबारायांची समाधी असेल, त्या काळाला नामदेवरायाच्या अभंगाला प्रमाण मानलं जातं. बहुतेक लोक ज्ञानोबारायांचा, नामदेव महाराजांचा अभंग चिंतनासाठी घेतात. पण तुकोबारायाचा अभंग घेण्याचं काय कारण आहे? त्याची दोन कारणं सांगतो मी तुम्हाला. वारकरी संप्रदायातलं सगळ्यात मोठं भजन म्हणलं तर काय? ज्ञानदेव तुकाराम. संप्रदायाच्या आचार्यांचं भजन आहे, ज्ञानोबाराय तुकोबारायांचं भजन आहे. मग ज्ञानोबारायांचा उत्सव आहे म्हणल्यावर मग तुकोबारायांचा अभंग आलाच पाहिजे. एक तर आता इथं जेवढे वारकरी बसलेले आहेत तेवढ्या सगळ्या वारकऱ्यांना माझा प्रश्न आहे की वारकरी संप्रदायामध्ये ज्ञानदेव तुकाराम भजन का आहे?
वारकरी संप्रदायामध्ये जर संतांची मांदियाळी जर पाहायला गेलं तर निवृत्तीनाथ महाराज आधी आहे, त्याच्या आधी पुंडलिकराय आहे, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई, त्याच्यानंतर तुकोबारायानंतर निळोबाराय आहे, मग मध्य ज्ञानोबाराय आणि शेवटचे तुकोबाराय, हे दोन भजन का बरं? एक आळंदी पंढरीचे वारकरी होते, फार गोड भाव सांगायचे. त्यांना विचारलं मी, अशा साधूंजवळ अशा लोकांजवळ बसल्यानंतर परमार्थाच्या बाबतीतच विचारावं. लोक साधूजवळ बसले की विचारतात, तुमच्या पोराचं बरं आहे का? अरे तुला काय करायचं राजा, परमार्थाबद्दल विचार. बसलो, दर्शन घेतलं, म्हणलं माऊली संप्रदायामध्ये ज्ञानदेव तुकाराम भजन काय? त्यांनी फार गोड सांगितलं मला. वारकरी संप्रदाय फार श्रीमंत आहे. वारकरी संप्रदायामध्ये जर कोणी साधक आला तर त्याला ज्ञानाची कमतरता पडू नये म्हणून ज्ञानोबारायांचं भजन आहे. नीट आहे का? वारकरी संप्रदाय इतका श्रीमंत आहे, वारकरी संप्रदायामध्ये आल्यानंतर त्याला ज्ञानाची कमी पडू नये म्हणून ज्ञानदेव भजन आहे. आणि मग तुकोबारायांचं भजन काय? अंतःकरणामध्ये जर ज्ञानाची प्राप्ती झाली तर साहजिक त्या माणसाच्या ठिकाणी गर्व अभिमान भरल्या जातं, इतकं भरल्या जातं तो कोणालाही मानायला तयार होत नाही. मग ते गर्व असेल, अभिमान असेल, तो ताठा असेल, तो कमी जर करायचा असेल तर त्याच्या अंतःकरणात वैराग्य आणि नम्रता यायला पाहिजे. मग त्याच्यासाठी काय? तुकाराम भजन. म्हणून ज्ञानदेव तुकाराम भजन आहे. विठाला. आणि दुसरं कारण आजच्या कीर्तनाला तुकोबारायांचा अभंग घेण्याचा, वारकरी संप्रदायामध्ये जी संत मांदियाळी झाली त्या संतांची एकमेकांचे वर्णन एकमेकांनी केलेले आहे. समकालीन संतांनी समकालीन संतांचे वर्णन केले, होऊन गेलेल्या संतांचे वर्णन नंतर झालेल्या संतांचे केले. पण जगद्गुरु तुकोबारायांची अशी एकमेव आहे की ज्या तुकोबारायांचं वर्णन ज्ञानोबारायांनी केलेलं आहे. म्हणजे तुकोबारायांच्या जन्माच्या आधी ज्ञानोबारायांनी केलं. प्रसंग सगळ्यांना माहीत असत, पण सांगतो थोडासा. जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा इंद्रायणी डोहामध्ये रामेश्वर भट्टांनी बुडवला. रामेश्वर भट्टांनी डोहामध्ये बुडवल्यानंतर वारकरी, जे जुने वारकरी आहेत त्या वारकऱ्यांमध्ये या गोष्टीचा सुद्धा गोड भाव सांगतात. मी तर नेहमी सांगतो बाबा की चांगले भाव सांगणाऱ्यांचा ऐकत जा, उगाच भाव घेणाऱ्यांचा ऐकत जाऊ नका. ज्याला समजलं त्याला धन्यवाद. कीर्तन झालं की आहे.
इंद्रायणी मातेच्या काठावरती जगद्गुरु तुकोबारायांचं गाथा लिखाण चालू होतं. इंद्रायणी मातेला वाटलं की बाबा जगद्गुरु तुकोबारायांच्या अक्षरांची सेवा, अक्षरांची उपासना माझ्याकडून कधी होणार आहे? म्हणून वाईटाला जर वाईट बुद्धी दिली तर ते गाथा माझ्याजवळ आणून देतील आणि मी त्या गाथ्याचं पारायण करू शकेन. म्हणून रामेश्वर भट्टांनी तुकोबारायांचा गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडवला. इंद्रायणीच्या डोहामध्ये बुडवला. रामेश्वर भट्टांच्या अंगाची लाही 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 व्हायला, काही केल्या ती लाही थांबना. त्यांनी त्यांच्या सेवकांना सांगितलं, मला ज्ञानोबारायांच्या नगरीमध्ये नेऊन टाका. ज्ञानोबारायांच्या नगरीमध्ये ज्ञानोबारायांच्या चरणाशी नेऊन टाकलं. ज्ञानोबारायांजवळ अखंड भजन सुरू केलं. माऊली मला याच्यातून बाहेर काढा, माऊली मला याच्यातून बाहेर काढा. माऊलींनी रामेश्वर भट्टांना स्वप्नात दृष्टांत देऊन सांगितलं, प्रमाणे तुका सर्वश्रेष्ठ प्रिय आम्हा थोर का जो अवतार नामयाचा. कुणी वर्णन केलं? रामेश्वर भट्टांनी सांगितलं. पण खरं वर्णन कुणी केलं? ज्ञानोबाराय. वारकरी संप्रदायामध्ये तुकोबाराय असे एकमेव संत आहेत की ज्यांचं संत आधी होऊन गेलेल्या संतांनी वर्णन करून ठेवलं. विठाला. म्हणून तुकोबारायांचा अभंग सेवे करताय. ज्ञानोबारायांचं वर्णन केलंय, ज्ञानोबारायांचं वस्तुनिष्ठ वर्णन केलंय. ज्ञानोबारायांचं वस्तुनिष्ठ वर्णन कसं केलंय? ज्ञानोबारायांच्या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी उपलब्ध होत्या त्या प्रत्येक गोष्टीचं वर्णन केलं. एक वस्तुनिष्ठ वर्णन आणि एक भावनिष्ठ वर्णन. भावनिष्ठ वर्णन म्हणजे नुसतं कल्पना करायची. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये ते महिला मंडळामध्ये मातृशक्तीमध्ये ते गाणे म्हणायची पद्धत होती, फार चांगले असायचे. बाबा तुम्ही ऐकले असतील, माझ्या भावाला घ्यायला हेलिकॉप्टर आलं वगैरे वगैरे, ते काहीतरी असं चढून ओढून सांगणाऱ्या त्या गोष्टी असायच्या. ते भावनिष्ठ वर्णन. जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी वस्तुनिष्ठ वर्णन करतात. आता अभंगाकडे जर नीट व्यवस्थित बघितलं, या बाबू अभंगाकडे जर पूर्णपणे व्यवस्थित बघितलं विठाला, भावनिष्ठ वर्णन आणि वस्तुनिष्ठ वर्णन. जगद्गुरु तुकोबाराय ज्ञानोबारायांचं वस्तुनिष्ठ वर्णन करतात, असलेले गुण, असलेल्या गोष्टी सांगतात. पण अभंगाच्या पहिल्या चरणाच्या पूर्वार्धाकडे जर बघितलं तर असं वाटतं की तुकोबारायांनी हे भावनिष्ठ वर्णन केलं. भावनिष्ठ वर्णन कसं? जयाची द्वारी, बोला, आहे का? असतं तर हा? तोडून द्यावा असतं, खरं आहे. इतकी सुरक्षा ठेवावी लागली असती, लोकांनी कुठून ना कुठून वशिला लावून एक पान घेतलं असतं. एक तोळ्याचं भरत नाही पान, लाखभर रुपये चालू आहे ना. पण हे भावनिष्ठ वर्णन नाही तर वस्तुनिष्ठ वर्णन कसं आहे? काही काही ठिकाणी शब्दाच्या अर्थाने शब्दशः घ्यायचे नसतात. पूर्ण अभंगाचा अर्थ लावायचा, पूर्ण अभंगाचा अर्थ लावून मग तिकडं वळायचं. सोन्याचा पिंपळ म्हणजे काय, तर सुखाचा पिंपळ. फार गोड चिंतन करता येतं कधी कधी. आता ते थोडस त्या गोष्टीचं चिंतन केलं तर विषयांतर होईल. करावं का नाही हाही मोठा प्रश्न आहे. करावं का? भगवान तुकोबारायांचा एक अभंग आहे, बाळक्रीडा प्रकरणामधला अभंग आहे. लखोटा प्रकरणातला सगळ्यात शेवटा अभंग ओळीच्या गाथ्यामध्ये आला. तुझी ये संगती झाली. बरं, आता हा अभंग कोण कोणाला बघून म्हणतो? माझ्या कीर्तनामध्ये एकमेकांशी, म्हणजे तुम्ही एकमेकांशी नाही, माझ्याशी बोलले चालतं. नक्की ना? बघा बरं. तुझी ये संगती कसं म्हणले तुम्ही? एक वचनी अनेक वचनीचा प्रकार लावून तुम्ही म्हणताय, बरोबर आहे. आता मी थोडंसं स्पष्ट करतो. पूर्वीच्या काळामध्ये राजे लोक होते, मोठे मोठे लोक असायचे. ते लोक ज्यावेळेस एकमेकाशी संभाषण करायचे तर त्यावेळेस ते स्वतःबद्दल काय वापरायचे? आम्ही. आणि समोरच्या बद्दल ज्ञानोबाराच्या ज्ञानेश्वरीचा दुसरा अध्याय ना, त्याच्यामध्ये कितीतरी योग आहेत. भगवान परमात्मा स्वतःला काय म्हणतो? आम्ही. आणि समोरच्या अर्जुनाला काय म्हणतो? तू. संवाद कोणाचा चालू आहे? दोघांचा चालू आहे ना? मग दोघांचा संवाद चालू असताना भगवान परमात्मा स्वतःला आम्ही म्हणतो आणि अर्जुनाला. तर हा जर संदर्भ लावला तर मग आता सांगा, तुझी संगती कोण कोणाला म्हणतो? बरं, अजून सांगतो. या अभंगाचं तिसरं चरण बघा. तुझी संगती झाली अमुची निश्चिंती, नाही देखिले ते मिळते भोग बर. त्याच्यानंतर तिसरं चरण काय? घरी ताकाचे सर्व येथे नवनीताचे फुल कोणाच्या घरात होते? काही नाही. आता मग गोपाळांच्या घरात कसे असते ना, देवाच्या घरात होते ना. मग देवाच्या घरात आहे म्हणलं तर काय, येथे म्हणजे कोण बोललंय? येथे म्हणजे देव बोलले. मग तुझी हे संगती म्हणून देव बोलले नसतील असं कसं? मग अवघड आहे विठ्ठला. ज्ञानोबा तुकोबारायांचे अक्षर आहे, अर्थ लावणं फार सोपं नाही आहे. ज्ञानोबा तुकोबारायांची सेवा, ज्ञानोबा तुकोबारायांनी कृपा करावी त्यावेळेस त्या थोड्या थोड्या शब्दांचे अर्थ लागतात. आणि ज्यांना अभंगाचे चांगले अर्थ लावता आले ना त्यांनाच हरिभक्ताच्या पुढची पदवी लागली. आणि आपली.